नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
मानमोडीचं साल आलं होतं. करोना कसा आला? करोना त्या टायमाला मानमोडीचं साल आलं होतं आणि त्यावेळेला खूप पाऊस पडायचा पिंपळीला. आमचा जन्म बी नव्हता त्यावेळेची गोष्ट आहे. तर असं आम्ही ऐकलेलं आहे, एकाएकी मान पडून जायची तेव्हा तालुका होता ब्रिटिशकालीन. आणि आता आपलं ग्रामपंचायत आणि नंतर आता नगर परिषद आलेली आहे. तर सर्व राजकीय स्तरातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहात.
पहिलवान, कुस्ती तिकडे
म्हणून मी जास्त काही बोलत नाही. जास्त प्रत्येकाचं चढ बढाव आहे, ज्याचं काम चांगलं, त्याचा पक्ष चांगला किंवा ते माणसं चांगले असतील, गावात ज्यांनी चांगलं काम केलंय ते सर्व निवडून येतील. मी त्यांना सर्वांना शुभेच्छा देतील. आता तर आपण काही बोलत नाही, तर शेवटी तो नशिबाचा खेळ असतो. श्यामदादा बोला, कडा मोठं करूया, फिरते राहा आलेल्यानुसार पंचांनी बी फिरते वा. चला हे मोठी कुस्ती बघू द्या.
बरेच मागे बसा, उठा, चला.
भाऊ खाली बसून त्यांना बघू दे. हा पंचाचा व्यतिरिक्त कोणी फिरू नका, मला आदेशानुसार बोलावतं, बसून घ्या. हे बघा, आपण आपलं आपलं समजून घ्यायचं. नाव घ्यायपेक्षा मला आलेल्या सूचनेनुसार बोलावं लागतं. मी वाईटपणा घेणार नाही. कसं बोलावं लागतं, काय बोलावं लागतं, आम्ही बी तुमच्यापासून शिकलेलो आहे. बसून घ्या. मानाने माणसाने कसं जगावं, माणसाने आपलं ताट आणि व्यवस्थित आपण नाव निघावं असं जगावं. आम्ही असे बोलणारे माणसं या ठिकाणी. हा? इथं कुठला पक्षाचं नाव घेतलं जाणार नाही. समक्ष अशी तुम्हाला लक्षात माहिती माहिती काय आहे. आता पिरियड कोणता येणार आहे दोन चार महिन्यात, म्हणून मी सर्वांचं अभिनंदन करतो. बसून घ्या. व्यास इथं कोणी गर्दी करायची नाही पैलवानांनी. आम्हाला माहिती तुम्ही सर्व पैलवान आलेत. कडं तुम्ही चाललेलं आहे. मी सगळ्यांना बाहेर उठून दे आणि तुमच्याकडे पुढे कोणाला बसू देऊ नका. पैलवान मागे सरक, सरक मागे. कोपऱ्यात कुस्त्या लावू नका कोणी. ए भाऊ बसून घे. काल रात्री सुद्धा पाच वन हॅलो
ए पहिलवान, हो दादा, हे कुस्तीमध्ये घ्या हो.
संभाजी अहिरराव सर आणि बबलूदादा चौधरी यांच्यातर्फे ही कुस्ती लावण्यात आलेली आहे. अकराशे रुपयाची कुस्ती आहे बघा.
बंडू आप्पा पवार
रिकामी गर्दी आहे, भोखाल बसणार.
हे देखील त्या ठिकाणी सहकार्य करत आहेत.
हो बसून घे, थोडं खाली बस.
हे बघा, मला काही कुस्ती समिती परते आलेलं आहे, तुम्ही बसून घ्या, बाकीचे कोणीच फिरू नका, इतर कोणी फिरू नका, थोडासा वाचायला सुरू आहे. बुरा पहलवान आप बैठ जाइए, पहलवान लगे की ना आपली कुस्ती लगे बैठ जाइए. कोणी इकडे येऊच नका, सगळे ओळखीचे दादा.
पंच म्हणून या ठिकाणी जे नेमून दिलेले पंच आहेत त्यांच्या व्यतिरिक्त.
थोडं थांबून घ्या, थांबून घ्या जरा, बोलत असताना मी काय बोलतो लक्षात घ्या, बोलत असताना बोलू नका, काही सूचना माझ्याकडे येत असतात. आदरणीय परवीन दादा चौरे यांच्या मातोश्री यांच्या स्मरणार्थ अकराशे रुपयाची कुस्ती लावली जाईल. आदरणीय परवीन दादा भाऊसाहेब परवीन दादा चौरे यांच्या मातोश्री यांच्या स्मरणार्थ एक अकराशे रुपयाची कुस्ती लावली जाईल. चांगली पैलवान निवडा अशी विनंती आहे मला. आलेल्या पी एस दादा यांनी सांगितल्यानुसार एक चांगली कुस्ती बघा.
हॅलो,
थोडं थांबायचं बरं का आता,
कुस्त्या
थांबा थांबा जरा.
कुस्त्या बंद करा, पाच मिनिटं कुस्त्या बंद करा,
प्रमुख पाहुणे काही जात आहेत, आमच्या पांडुबापू काही सूचना देत आहेत ते आपण ऐका. थोडं थांबा बालू आबा, बसून घ्या थोडं.
पाच मिनिटं ढब बंद करा,
कोणी चला ए पैलवान, अरे मी जायला चार वेळा सांगितलं दादा होय ना तिकडे, अरे मग फिरून राहिले थांब, मला माहिती आहे ना, बसले ना काल, काय बी अडपणा करा ना, आम्ही काय बोलतो तुम्हाला ध्यान नाही काय आणि मग सांगू का?
पाच मिनिटं.
बसून घ्या हो पैलवान, ए पैलवान खाली बस, बसून घ्या सर्वे, ते दोन जाव.
ज्या कुस्त्या आहेत तेवढ्याच होतील, दोन तीन कुस्त्या, नंतर एक कुस्ती लावायची नाही.
या ठिकाणी थोडा सत्काराचा कार्यक्रम आहे, प्रमुख पाहुणे काही जात आहेत काही कामानिमित्त, त्यांना एवढे वेळ बसले, वेळ दिला, हेच मोठं आपण चांगलं.
या
बसून घ्या.
पंचांनी पंचांनी लक्ष द्या, कुस्त्या होऊन राहिल्या, लक्ष द्या कुस्त्या.
या कुस्त्यानंतर देण कोणीच वाटप करू नका, थोडा कार्यक्रम होणार आहे.
पाच फक्त दहा मिनिटं कुस्ती घ्यायची की कोणाची करायची नाही, दहा मिनिटं थांबायचे फक्त.
ए कोणी येऊ नका इकडे आता कुस्ती घ्यायला. आदरणीय पांडू बापूच्या सूचना ऐकायच्या आहेत, काय बोलतायत ते.
एवढ्या कुस्त्या झाल्या, दहा मिनिटं फक्त थांबायचंय का पाच मिनिटं बाजूला.
बारीक बारीक वाजा.
पुरा किल्ला रे, किल्ला रे, ते ना.
रोहिदास पहिला इकडे या, रोहिदास दामू कोळी सोनवणे, रत्नाकर आबांनी बोलवलं तुम्हाला, रत्नाकर भैया साहेब होय तिकडे. भाऊ थोडं बशील ना, कुस्त्या नको लावा ना तुम्ही, अरे थोडं थांबील या. हे भाऊ बस.
आपण बी थोडं बसून घ्या, राग मानायचा नाही. आपण काम करतोय ना, आपण पण थोडं बसून घ्यायचंय, लक्षात घ्या. शरीर संपत्ती हीच त्याची खरी धन संपत्ती असते. माणसाला शरीराला चांगलं वाटलं, बरं वाटलं, एनर्जी पॉवर आली असती तर तो मनुष्य नेहमी हसता खेळता आणि तेजस्वी असतो, हे लक्षात घ्या.
कोणा बोल
छत्रपती शिवाजी महाराज की जय, रामदास स्वामी की जय, जिजाऊ माते की जय.
जोडवाडी
जिजाऊ मातेला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज या मातेने शिवाजी महाराजांना खूप प्रशिक्षण देऊन शिवाजी महाराज एक चाणक्य बुद्धीने महाराष्ट्राचे किल्ले जिंकले होते आणि त्यांनी स्वराज्य निर्माण केले महाराष्ट्रावरती.
फिर जरा बोल तुला.
असे थोर महापुरुष होऊन गेले.
काढू का नको मग काढू
विचार आपला तरुण पोरांनी करायचा. व्यसन मुक्ती हे लक्षात घ्या, फार महत्वाचं असतं. कुठलंही गुटखा, पान, सिगारेट व्यसन करू नका. शरीराला अपायकारक असते, लक्षात घ्या. कुस्ती व्हायला पाहिजे भाऊ. काय रे भाऊ,
खेळ ना का खेळ ना.
कुस्ती समितीच निर्णय घेतील, आपण कोणीच घ्यायचा नाही, हे आपल्याला बोलण्याचा अधिकार नाही. कुस्ती समिती महत्वाची आहे. बरोबरीमध्ये ठेवायचे पैसे. खूप कुस्ती अशाच होत्या तिथं. सध्या पैलवान जे ओरिजिनल पैलवान आहेत ना, ते कोचिंग देत असतात. जो खरा पैलवान असतो तो देणगीसाठी नाही लढत, तो त्याची ताकद, मेहनत आणि त्याचं नावसाठी जगतो, हे लक्षात घ्या. या महाराष्ट्राच्या भूमीवरती असे काही पहिले मल्लन झाले, ती गर्वी, त्यांना एक असा अभिमान असतो की आम्ही चित्ती आणि चिकाटीने कुस्ती करू. पण काही पैलवान बघतो ना मी, बास बोलू नये त्या विषयावर. खंडोजी महाराज की जय. एका काळी अयोध्येचे पैलवान आले होते, अकरा कुस्त्या केल्या होत्या, अकरा कुस्त्या याच आखाड्यामध्ये. पुढच्या वर्षी हे मैदान आपल्याला माग वाढलेले दिसेल, वीस ते पंचवीस फूट मागं जाईल आणि जी पब्लिक आहे ती पब्लिक मागं राहील. असे मी सर्व प्रशासक बसले, सर्व आमचे बसलेले त्या माध्यमातून लोक, त्यांना मी विनंती करतो पाठपुरावा पाठपुराठा करून ते मागचं काम सुरू करून द्यायचं आहे. नंतर एक वर्ष लागूनच जाईल त्या गोष्टीला.
पैलवान खाली बसून घ्या, बसा बसा, धन्यवाद. बसा पैलवान, आपण ऐकतायत म्हणून आम्ही तुम्हाला प्रेमाने सांगतोय.
हो सर.
बोलूया, खाली बस, बस खाली बसून घ्यायचं दादा. सतीश काका आदरणीय जीवो यांच्याशी संपर्क करत आहे, हर्षवर्धन जीवो यांच्याशी त्यांना सांगत आहात. असा एक दृश्य या ठिकाणी त्यांचा घेतलेला आहे. अजून आदर आदरणीय तालुक्याच्या लाडक्या आमच्या बहिणी मंजुळाजी गावीत,
पहिलवान कुठला आहे? वरचा वरचा कुठला आहे? वर ना. वाडी विरुद्ध लखमापूर.
लहान कुस्त्या पूर्ण बंद करून टाका. आता थोडं पांडू बाबू जे बोलतील थोडं थांबा जरा, मी विनंती करतो.
ए काय राहणार का?
या कुस्त्या झाल्यानंतर तुम्हाला माहिती देणार आहेत कुस्ती समितीचे सल्लागार.
कुस्त्या बंद करा, या कुस्त्या बंद करा, लावू नका या या लावू नका कुस्त्या, लावू नका.
आई लावू नका ना कुस्त्या, तसे नाही सांगितलं आबा. आता मला जसे बोल तसं बोलणं पडेल ना. थोडं थांबी जा कुस्ती असणं, या जेवढ्या तेवढंच होऊ द्या, थांबीत जा तुम्ही. एकजुटीने काम. आपले दहा पंचे जर एकत्र झाले तर मजबूत असतात, आपला परिवार मजबूत असतो. आपले विचार चांगले पाहिजे, आपले विचार श्रेणी सुविचार चांगले पाहिजे. दररोज रोज उठणे सगळ्यात महत्वाचं असतं. जो मनुष्य लेट उठतो त्याच्या अंगी थोडंसं हे असतं, लक्षात घ्या. दररोज लवकर उठा. वा, डाव करा पैलवान, डाव दाखवायचा आहे. या पैलवानाची दुसरी कुस्ती, हा चिचपाड्याचा कुठला तरी चांगली कुस्ती करतो, शेवट आहे तो
पंच कोण आहे काय माहित? पंच.
शान पिवळीच्या अंगाला पैलवान. तीन कुस्त्यांच्या वरती आता लावू नका, बाकीच्या पैलवानांना बसून घ्यायचंय, कारण पांडुबाबू कुस्ती समितीचे सल्लागार ते सांगतील, पी एस दादा बी सांगतील, आदरणीय दीपक दादा खरुडे, प्रताप बाबा पाटील, संजीव भाऊ ढोले, रत्नाकर. चला बाजूला होऊन जा, चला एक साईडला चला बसून घ्या. कुस्ती झालेली आहे ती बघा. आता मी पांडुबापूंना विनंती करतो, बापूसाहेब, पांडुबापू.
वाडी विरुद्ध लखमापूर कुस्ती बराबरी.